शांतिगिरी महाराज आणि भुजबळ दोघांमुळेच हेमंत गोडसेंना रनरेट वाढवता येईना. ठाकरेंची सभा आणि शिवसैनिकांना मिळालेला आदेश, गद्दाराला पाडा. गद्दार विरुद्ध खुद्दार. आजच्या डेटला वाजे आणि गोडसे याच मुद्द्यावर प्रचारात ऍक्टिव्ह. प्रश्न आजही तोच, शांतिगिरी महाराज यांचं बंड मोडण्याचा प्रयत्न जाणून बुजून झाला नाही, कारण गोडसेंची विकेट त्यांच्याच लोकांना पाहिजे. नेमकं घडलंय का? नाशिक लोकसभा मतदारसंघ हा राज्यातील सर्वाधिक चर्चेचा व तेवढाच अनप्रेडिक्टेबल असा मतदारसंघ बनला. या मतदारसंघात सध्या जरी तिरंगी लढत दिसून येत असली तरी निवडणुकीच्या शेवटच्या दिवसापर्यंत या ठिकाणी कोणाचं नाणं खणकणार हे न सांगता येणार आहे. या ठिकाणी ठाकरे गटाची जमेची बाजू एवढी आहे की त्यांनी राजाभाऊ वाजे यांच्या रूपानं आपला उमेदवार लवकर घोषित करून टाकला. विशेष म्हणजे उमेदवार घोषित झाल्यावरही शिवसैनिकांनी उद्धव ठाकरेंचा निर्णय मान्य करत वाजेंचा जोरदार प्रचार सुरू केला. तर दुसरीकडे महायुतीनं मात्र ही जागा कोणाच्या पारड्यात पडणार यावरच अधिक काथाकूट केला. अखेरीस ही जागा शिंदे सेनेला मिळाली. मात्र अडचण येथेच संपली नाही. एकनाथ शिंदेंनी विद्यमान खासदार हेमंत गोडसेंना उमेदवारी देताच तिकडे शांतिगिरी महाराजांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करत महायुतीचं टेन्शन वाढवलं. सध्या तरी या ठिकाणी महाविकास आघाडीच्या राजाभाऊ वाजे यांचं पारडं जड दिसतंय. नेमकं पुढील काळात येथील राजकीय समीकरणे कसे राहू शकतात याचीच माहिती आपण पुढील काही मिनिटांमध्ये घेऊयात. नाशिक लोकसभा मतदारसंघ सुरुवातीपासून चर्चेत राहिला. महायुतीमध्ये तर शेवटच्या क्षणापर्यंत जागा वाटपापासून तर उमेदवारीपर्यंत घोळ सुरू होता. इथून लढण्यास इच्छुक असलेल्या छगन भुजबळांनी आधी निवडणुकीतून माघार घेतली, मग ही जागा आपल्या पदरात पाडून घेण्यास शिंदेंना यश आलं. असं असलं तरी त्यांना शांतिगिरी महाराजांची उमेदवारी मागे घेण्यास अपयश आलं. दुसरीकडे महाविकास आघाडीने राजाभाऊ वाजे यांची उमेदवारी सर्वात आधी जाहीर केली, शिवाय प्रचारातही मुसंडी मारली. पण त्यामुळे नाराज झालेल्या विजय करंजकर यांची समजूत काढण्यास मात्र ठाकरेंना अपयश आलं. याच करंजकरांना शिंदेंना मात्र गळाला लावत ठाकरेंवर कुरघोडी केली. त्यामुळे सुरुवातीला एकीकडे झुकलेली ही लढत आता तुल्यबळ झाली आहे. नाशिक लोकसभेत तिरंगी लढत होत असताना शिंदे गटाचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे हे पुन्हा रिंगणात उतरवलेत. गोडसे सलग 2 वेळा लोकसभेवर गेलेत. त्यांना यावेळी हॅट्रिक करण्याची संधी आहे. तर महाविकास आघाडीने ठाकरे गटाकडून राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी दिली आहे. वाजे यांनी प्रचारात जोरदार मुसंडी मारली. त्यांनी संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढला. त्यांना उमेदवारी दिल्यामुळे विजय करंजकर हे नाराज झाले आणि ठाकरे गटाकडून उमेदवारी मिळेल अशी त्यांची इच्छा होती. त्यांनी तयारीही केली होती, पण त्यांना ऐनवेळी डावलण्यात आलं. त्यामुळे ते नाराज होऊन त्यांनी थेट शिंदे गटात प्रवेश केला. शिंदेंसाठी ही जमेची बाजू असली तरी शांतिगिरी महाराजांची उमेदवारी ही शिंदेंसाठी डोकेदुखी ठरते. शांतिगिरी महाराजांनी शिवसेनेकडून उमेदवारी मिळावी म्हणून इच्छा व्यक्त केली होती, मात्र त्यांना उमेदवारी मिळाली नाही. शांतिगिरी महाराजांना मानणारा मोठा वर्ग या मतदारसंघात आहे. त्याचा थेट फटका शिंदेंच्या उमेदवाराला बसण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. त्यामुळे सध्याच्या स्थितीत नाशिकमध्ये तुल्यबळ अशी तिरंगी लढत होईल असा अंदाज वर्तविला जातोय.
नाशिक लोकसभा मतदारसंघाचा इतिहास पाहिल्यास सतत बदलाला पाठबळ देणारा हा मतदारसंघ आहे. एकदा निवडून दिलेला उमेदवार सलग दुसऱ्यांदा इथून निवडून आलेला नाही. भानुदास कवडे आणि हेमंत गोडसे हे त्याला अपवाद आहे. यावेळी ते रेकॉर्ड तोडून हॅट्रिक मारण्याची संधी गोडसे यांना आहे, परंतु तेही शक्य नाही, कारण राजाभाऊ वाजे यांनी तितकं अवघड करून ठेवलेलं आहे. राजाभाऊ वाजे हेच सध्या आघाडीवरती तिथून दिसून येत आहेत. कालचीच झालेली उद्धव ठाकरेंची सभा आणि रेकॉर्ड ब्रेक झालेली गर्दी हेमंत गोडसेंना वारंवार त्यांचा पराभव खुणावत होती. मूळ कारण म्हणजे या ठिकाणची लढत ही गद्दार विरुद्ध खुद्दार अशीच असल्या कारणानं आता नेमकं लोक गद्दाराच्या बाजूने उभे राहतात की खुद्दाराच्या बाजूने उभे राहणार असा यांच्या प्रचाराचा मुद्दा राहिलेला आहे. कालची सभा ही राजाभाऊ वाजेंनी गाजवली आणि आत्ताच्या डेटला जर तिथे प्रचार बघितला तर तो प्रचारही वाजेंच्याच बाजूने दिसून येतो. सगळ्यात मोठं गणित डिपेंड करतं ते म्हणजे भुजबळांवरती. भुजबळांना उमेदवारी न मिळाल्याने त्यांचे समर्थक नाराज आहे. त्यामुळे ठाकरेंनी भुजबळांशी सेटिंग केली तर भुजबळांच्या पाठबळावरती वाजेंना नाशिकचा गड जिंकणं सोपं होणार आहे. दुसरीकडे शांतिगिरी महाराज हे हेमंत गोडसे यांची मतं खाणार व त्याचा लाभ राजाभाऊ वाजेंना होणार असंही एक चित्र निर्माण होत आहे. राजाभाऊ वाजेंना राजकीय वारसा आहे, शिवाय क्लीन चेहरा असल्यानं त्यांना लोकांचा विरोध नाही. तर दुसरीकडे हेमंत गोडसेंनी केवळ प्रशासकीय निवेदन देण्याशिवाय नाशिकसाठी काय केलं असा प्रश्न अनेक नागरिक अगदी उघडपणे विचारतायत. त्यामुळे गोडसेंविरोधात मतदारसंघात अँटी इन्कम्बन्सी आहे. त्यामुळेच यंदाच्या निवडणुकीत कोण कोणाचा पत्ता कट करणार हे येत्या काळातच समजेल. परंतु कालची ठाकरेंची झालेली सभा ही राजाभाऊ वाजे यांचा विजय खुणावत असल्याचं दिसून आलंय. त्यामुळे नाशिककर तुम्हीच व्यक्त व्हा, तुमच्या मतदारसंघात कोण आघाडीवर आहे. जय महाराष्ट्र पब्लिक.